शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हापाहाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. कविवर्य इंद्रजित भालेराव यांची बाप नावाची ही सुंदर अशी कविता. ही कविता आज सहज वाचनात आली. शालेय जीवनामध्ये पाठ्यपुस्तकात अभ्यासक्रमात ही कविता होती. आज अचानक वाचनात आलेली ही कविता तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून शेअर केली. आवडल्यास नक्की लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.